नमस्कार मित्रांनो, Friend of Kisan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. लालपरीच्या प्रवासासाठी गुड न्यूज. मित्रांनो, आता एस टीचा प्रवास अधिक आरामदायी आणि जलद होण्यासाठी परिवहन मंत्रालयाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. St mahamandal दरवर्षी स्वमालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. मित्रांनो, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज परिवहन आयुक्त कार्यालयात St mahamandal कामकाज आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्याचे प्रमुख उपस्थित होते. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे बसेसची संख्या वाढणार असून एस टी बसच्या फेऱ्या वाढल्यामुळे प्रवाशांवर बससाठी वाट पाहत ताटकळत बसण्याची वेळ येणार नाही. तसेच महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीने भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. असा निर्णय आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. बसच्या फेऱ्या वाढल्यामुळे प्रवाशांची गर्दी देखील नियंत्रित होणार आहे. मित्रांनो, बोलताना प्रताप सरनाईक यांनी काही सूचना देखील केल्या आहेत. नवीन बस खरेदी करताना पुढील पाच वर्षात स्क्रॅपिंग बसेसचा विचार करण्यात यावा. याबाबत सर्वांगीण अभ्यास करून पंचवार्षिक योजना आणावी. एस टी महामंडळात इलेक्ट्रिक बसेस घेण्यात येत आहेत. यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्याने उभारण्यात यावे. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचनाही परिवहन मंत्री श्री सरनाईक यांनी यावेळी दिल्या आहेत. परिवहन मंत्री म्हणाले की एस टी महामंडळाने नवीन जाहिरात धोरणं आणाव्या. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूला अशा तिन्ही बाजूला डिजिटल जाहिरातीची व्यवस्था असावी. जाहिरात धोरणासाठी अन्य बाबी तपासून यामधून मिळणारे उत्पन्न शंभर कोटीपर्यंत आणण्याचे उद्दिष्टही ठेवण्यात यावे. महामंडळाच्या बसेसला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यावर टोल माफी मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. तसेच डिझेलवरील व्हॅटमध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात यावा, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये सूचना दिल्या.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.